बदलापूरमध्ये अतिक्रमण कारवाई जी आहे ती आता सुरू झालेली आहे. मात्र या ठिकाणी आपण जर बघत असाल तर काही वेळापूर्वी आपण एक लाईव्ह केला होता, ज्यामध्ये आपण बघितलं एक परप्रांतीय भैयानी केएमडीसीच्या कर्मचाऱ्यावर हल्ला केला, मराठी भाषेविरुद्ध अपशब्द जे आहेत त्यांनी उच्चार केले आणि त्याचमुळे आता या ठिकाणी मनसेचा जो आहे दणका देखील आपल्याला बघायला मिळतो आहे. त्याचबरोबर केएमडीसीचे जे अधिकारी आहेत, कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे अधिकारी जे आहेत ते देखील पुन्हा एकदा आता ॲक्शन मोडवर आपल्याला आलेले दिसतात. आणि बदलापूर स्टेशन परिसरामध्ये असलेले जे काही भाजी विक्रेता आहेत, जे काही फेरीवाले आहेत, ज्यांनी रस्त्यावरती त्यांचं ठेला मांडून बसलेले आहेत, त्यांना जे आहे आता सगळ्यांना या ठिकाणाहून हटवले जात आहेत. परप्रांतीय जे काही भैया असतील ज्यांनी फळाच्या गाड्या लावल्या आहेत, फळं विकत आहेत, भाज्या विकत आहेत रस्त्यामध्ये बसून, त्यांना देखील जे आहे आता मनसे रोख देताना आपल्याला बघायला मिळते.
चला चला पुढे चला, पुढे पुढचे गेले ते पळून जातील. हा कदम साहेब, तुम्ही 1.5 तासाने 2 तासाने येताय.
आज थोड्या वेळापूर्वीची घटना आपण बघितली. याच ठिकाणी जे आहे बदलापूर पश्चिम ट्रेन जवळ
तुम्ही साहेब, तुम्ही मॅडम, तुम्ही वरिष्ठ अधिकारी आहे, मला सांगा, तुमच्या माणसाला इथे एक परप्रांतीय भैया धंदा करताना त्याला मारतोय, तुम्ही आता येत्या 2 तासाने. हो साहेब, फॉलोअर मध्ये. हा बोला. हा
कर्मचारी कसं सांगेल?
काय साहेब, व्हिडिओ व्हायरल तुमच्या उद्या तो एवढे रकम मारतोय, हे मारतोय लोकांना तुमच्या, तुम्ही करता काय? हा? अरे असं थोडी असतं साहेब, मग आम्ही रस्त्यावर यायला तुम्ही आमच्या नावाने घेता भाडा, त्याच्या अंगावरती तो धावून चालला
या केएमडीसीचे जे कर्मचारी आहेत ते आलेले आहेत.
पडाला तो. आता थोडी साहेब, 2 तासाने थोडी थांबणार आहे तो.
मात्र 1 ते 1.5 तास झाला इथे कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे कर्मचाऱ्यावर जे आहे हल्ला झाला, त्यांना मारण्यात आलं. मात्र जे कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी असू द्या नाहीतर जे काही अधिकारी आहेत ते 1 ते 1.5 तासानंतर या ठिकाणी आलेले आहेत. स्वतःच्या कर्मचाऱ्यांवर हल्ला होऊन देखील तुम्ही एवढ्या उशिरा येत आहेत, मग जर कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे कर्मचारीच या ठिकाणी सुरक्षित नाहीत तर मग नागरिक कस काय सुरक्षित असतील, हा खूप मोठा प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होतोय. मनसे जे आहे आता सध्या आपल्याला मैदानात उतरलेली दिसते. रस्त्यावर उतरून जे आहे परप्रांतीय जे भैया आहेत त्यांच्या गाड्या या ठिकाणी स्वतः जे आहेत आता हटवले जात आहेत.
त्या दुकानाला फाईन मारा साहेब, त्या दुकानात सामान दिलं ना त्याला फाईन.
अनेक असे जे परप्रांतीय भैया आहेत त्यांनी रस्त्यावरती स्वतःचं साम्राज्य निर्माण करायला सुरुवात केलेली आहे आणि याच परप्रांतीय भैयांची जी मजुरी आहे ती आता वाढत चाललेली आहे. त्याचमुळे मनसे आता सध्या मैदानात उतरून स्वतः जे आहे या सगळ्यांची दखल घेत आहेत. केएमटीसीचे कर्मचारी देखील या ठिकाणी आहेत, मात्र त्यांच्यावर देखील मराठी बांधवांवर देखील जे आहेत परप्रांतीय भैया हल्ला करतायत, त्यांच्यावरती मारहाण करत आहेत. आपण एक व्हिडिओ देखील प्रदर्शित केलेला आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही सगळ्यांनी नक्कीच बघा, त्याद्वारे तुम्हाला नक्कीच समजेल की नेमकं प्रकरण जे आहे ते काय घडलंय. आज सकाळच्या सुमारास अतिक्रमण मोहीम जी आहे कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून सुरू असतानाच एक परप्रांतीय फळ विक्रेता भैयाने मराठी भाषेबद्दल खूप अपशब्द उच्चार केले. ज्यावेळेला त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही मराठी भाषेमध्ये बोला, त्यांनी जे आहे खूप अपशब्द उच्चार केले आणि त्याचबरोबर कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यावर हल्ला केला आणि याचमुळे जे आहे कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या कर्मचाऱ्याला त्यांनी मारहाण देखील केलेली आहे असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे मनसे जे आहे आता सध्या त्यांचा चोप जे आहे या परप्रांतीय भैयांना दाखवताना आपल्याला बघायला मिळते. दुकानं असू द्या, परंतु दुकानाच्या बाहेर देखील अवैधरित्या जशा पद्धतीने फेरीवाल्यांनी जे राज्य केलं आहे, फेरीवाल्यांनी जे कब्जा केलेला आहे, आता मनसे आणि कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे सगळे जे काही कर्मचारी आहेत मोडवर जे आपल्याला आलेले बघायला मिळत आहेत.
आमच्या घरामध्ये घेऊन जाता का तुम्ही लोक? हो, आमच्या वरती घर आहे, आमच्या घर आहे वरती.
मात्र याचमध्ये आपण जर बघत असाल तर काही परप्रांतीय भैया आहेत, मात्र काही जे आहेत मराठी बांधव देखील आहेत, परंतु त्यांनी रस्त्यावरती जे स्वतःचा ठेला लावायला सुरुवात केली आहे आणि संपूर्ण रस्ता जो आहे स्टेशन परिसर आपल्याला पूर्ण फेरीवाल्यांनी जो आहे व्यापलेला बघायला मिळतोय आणि त्याचमुळे कुठेतरी हे सगळे फेरीवाले जे आहेत यांच्या गाड्या हटल्या पाहिजे या ठिकाणावरून असं जे आहे आता मनसेचं म्हणणं आहे. आणि त्याचमुळे केएमटीसीच्या कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन मनसे जो आहे त्यांचा दणका या ठिकाणी आता परप्रांतीय असू द्या नाहीतर जे फेरीवाले आहेत त्यांना आता दाखवत आहे. तुमच्या या संदर्भात ज्या काही प्रतिक्रिया असतील आम्हाला तेही नक्कीच देत चला. स्टेशन परिसर जर आपण बघत असाल तर स्टेशन परिसर जो आहे अतिशय चालायला देखील या ठिकाणावर हे बघा, हे जे आहे आपल्याला स्टेशन परिसरामध्ये बघायला मिळते आहे. त्यानंतर जाण्या येण्यासाठी सुद्धा जागा नसते, पूर्ण ट्रॅफिक जे आहे ते या ठिकाणी जाम होतं आणि याचमुळे अपघात होतात. बघा इथून जायला सुद्धा जागा नाहीये आहे. आता त्यांच्या पद्धतीने परप्रांतीयांना दणका दाखवत आहेत.
आज सकाळच्या सुमारास कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या अधिकाऱ्यावर, कर्मचाऱ्यावर परप्रांतीय भैयांनी हल्ला केला आणि त्यानंतर हे वातावरण जे आहे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे.
हे कशाला ठेवलं इथं मधात?
आपण जर बघत असाल तर हे बघू शकतात आपण, कितीतरी दिवस जे आहेत, आता आपण जर हे बघत असाल तर हे थोडी विकणार आहेत. हे कितीतरी दिवसांपासून या ठिकाणी सडत असलेलं आपल्याला बघायला मिळतंय आणि हा जो परिसर आहे हा कोणाच्या मालकीचा नसून इथे बदलापूर रेल्वे स्टेशन आहे.
हे गंदगी दाखवा इथे मॅडम, हे गंदगी दाखवा इथे. हे बघा त्याच्या ठेवून
अरे वा, कोणाचं आहे तेही समज, हे कोणाचं काही समजलं नाही.
काहीच नाही इथे. फक्त या लोकांनी जसं नगरपालिका बघितले, सगळ्यांनी आपलं सामान टाकलं आणि पडून गेलेले आहेत. सगळ्या वस्तू बघा कशा ठेवलेल्या आहेत तिथे.
ठेवले इथे सडलेलं पूर्ण केळी बिळी सडलेले ते विकायला ठेवले.
वाटतंय का हे जे काम आहे ते KMDC ने सगळ्यात पहिले करायला पाहिजे?
करायला पाहिजे होतं, पण आता काय आबा त्यांच्या अधिकाऱ्यांच्या वरती हात उचलतात तर आम्हाला उतरावं लागलं.
आम्हाला मनसेला रोडवरती उतरावं लागणार आहे आणि आम्ही
आता त्यांच्या प्रोटेक्शनसाठी आम्ही आलो, सिक्युरिटी नाही त्यांना.
कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांवरती या ठिकाणी हल्ला झाला, त्यानंतर देखील जे आहे त्यांना इथे सुरक्षा मिळत नाहीये.
तर तुझ्यावर पण कारवाई होईल का? तुझा पण बाहेर काय दिसतं पहिले उचलायला लागेल. शिव्या आता नाही, पोलीस स्टेशन कंप्लेंट करायची, नगरपालिकेत कंप्लेंट करायची आणि जर तुमच्या दुकानाच्या समोर दिसतं पहिले तुमच्या कारवाई करायला हवी. तुम्ही लोक बाहेर लावता ना, मग ते पण बाहेर काढे.
ह्या ज्या गाड्या आहेत आपण जर बघत असाल, हे कॅरेट वगैरे जे आहेत ते कित्येक म्हणजे काही कामाचे पण दिसत नाहीये, तरी पण या ठिकाणी ठेवलेले आहेत आणि त्यामुळे आता मनसे जे आहे या ठिकाणी आक्रमक झालेली आहे आणि लवकरात लवकर हे सर्व जे काही या ठिकाणी ठेवलेले कॅरेट वगैरे जे आहे ज्याच्यामध्ये सडलेल्या भाज्या आहेत अक्षरशः आणि संपूर्ण रस्ता व्यापलेला आहे. मग मात्र बदलापूरमधील जनतेने वाहतुकीसाठी मार्ग कुठून काढायचा हा खूप मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. आपण जर बघत असाल तर नेमकं हे सामान कोणाचं आहे ते देखील माहिती पडत नाही. आता मनसे जे आहे आपण त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला तर त्यांचं म्हणणं आहे की कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांवर हल्ला होतोय, मात्र त्यांच्या सुरक्षितेसाठी या ठिकाणी कोणीच नाहीये आणि त्याचमुळे जे आहे आता आम्हीच त्यांना सुरक्षा देणार, त्यामुळे आम्हीच पुढाकार घेतो आहे. आणि संपूर्ण आपण जर बघत असाल तर हा जो परिसर आहे फेरीवाला मुक्त करण्यात यावा यासाठी जे आहेत मनसे आता सध्या आपल्याला बदलापूर पश्चिम रेल्वे स्थानकामध्ये उतरलेली बघायला मिळते. यामध्ये 80% जे आहेत परप्रांतीय आहे असंच सांगितलं जात आहे. कित्येक दिवस झाले परप्रांतीयांनी जे आहेत बदलापूर रेल्वे स्थानकाजवळ त्यांचं साम्राज्य निर्माण करायला सुरुवात केलेली आहे. मात्र याचमुळे बदलापूर शहरामध्ये वाढती वाहतूक कोंडी लक्षात घेत यावरती उपाययोजना करायला पाहिजे होत्या. खरं तर ह्या ज्या उपाययोजना आहेत त्या KMDC कडनं करण्यात यायला पाहिजे होत्या, कुळगाव बदलापूर नगर परिषद यांच्या माध्यमातून करायला पाहिजे होत्या, परंतु आज कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्याच कर्मचाऱ्यावरती हल्ला झाला आणि त्यानंतर कुठेतरी या ठिकाणी हे तीव्र जे आहे आक्रमक आपल्याला बघायला मिळत आहेत मनसे.
मनसेचे अजय शेट्टी असू द्या, नाहीतर त्यांच्यासह अनेक कार्यकर्ते जे आहेत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. कुळगाव बदलापूर नगर परिषद अतिक्रमण विभागाचे अधिकारी होते, त्यांच्यावरती हल्ला झाला, त्यांना देखील मारहाण करण्यात आली. आपण पहिल्या लाईव्ह मध्ये बघितलं तेव्हा सुद्धा
हे घे ना एकदा वरती घे. कुठे गेला, पळाला का?
हे सगळे जे आहेत या ठिकाणी
चल पुढे, चल ए, जाऊ दे गाडी पुढे तुझी.
परप्रांतीय आहेत, सगळे परप्रांतीय जे आहेत आपल्याला बघायला मिळत आहेत आणि त्याचमुळे जे आहे या ठिकाणी हे वातावरण तीव्र झालेलं आपल्याला बघायला मिळत आहे. तुम्हा सगळ्यांना आवाज वगैरे ओके येतोय ना? आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगत चला. मात्र त्याचमध्ये आपण जर बघत असाल तर यामध्ये काही जण अशी देखील आहे ज्यांचा हातावरचं पोट आहे आणि ते देखील या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. मात्र कोणाचं काही नुकसान होणार नाही याची काळजी घेतली जाते. परंतु जे परप्रांतीय भैयांनी आज सकाळी मराठी बांधवासोबत केलं, मराठी भाषेबद्दल अपशब्द उच्चार केले, त्यानंतर मनसे आता आक्रमक झालेली आहे. कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे कर्मचारी देखील जे आहे ते देखील आता
मॅडम काढलं सगळं.
फेरीवाला हो चाललंय, फेरीवाला मुक्त हा परिसर.
ए उचल रे.
यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे काही परप्रांतीय आहेत ते मराठी बोलण्यासाठी देखील नकार देत आहेत,
मग
पण मराठी बोलायला तयार होत नाहीयेत.
हे उचल.
पुढे जाऊया आपण आता.
बंद कर दे पहिला.
जे परप्रांतीय फेरीवाले आहेत त्यांच्यावर आता सध्या इथे कारवाई सुरू झालेली आपल्याला बघायला मिळते आहे. परप्रांतीय फेरीवाल्यांनी सकाळी कर्मचाऱ्यांवरती, केएमडीसीच्या कर्मचाऱ्यांवर हल्ला केला, त्यांना मारहाण केली. त्यांची मजुरी जी आहे जास्त प्रमाणात वाढत चालली आहे आणि त्याचमुळे
काय करायचं मला माहिती आहे. पहिले कप उचला हे सगळा. तुम्ही लोकं कशाला यांना सहकार्य करता? हे कोण आहे?
अरे भाई आतमध्ये येऊन
तुम्हाला दिला ना सपोर्ट. हे काय लावला इथं?
तिने तिथे लावता ना.
तो इथं काय ठेवला?
येऊन देऊ नका रे.
अरे पण इथं कशाला काय लावलं तुम्ही?
हे उचल, हे उचल,
उचल रे.
उचल. हे ये रे इकडे.
ए, चिंता हात लाव त्याला.
हे घे रे. हे घे.
हे सगळे जे फळं वगैरे आहेत त्यांची ती गाडीमध्ये टाकली जात आहेत, जप्त केली जात आहेत. अनेक वेळेला सूचना देऊन देखील परप्रांतीय फेरीवाले असू द्या नाहीतर फेरीवाले जे आहेत ते त्यांचं ठेला जो आहे या ठिकाणाहून सरकत नाहीये आणि त्याचमुळे आता मनसे जे आहे स्वतः यामध्ये पुढाकार घेऊन हटवण्याचा प्रयत्न करते आहे. आपण जर बघत असाल तर बदलापूर रेल्वे स्थानकाजवळ जाण्या येण्यासाठी सुद्धा जागा नसते, वाहनांना देखील जागा नसते.
तुम्ही कशाला सपोर्ट करता अशा लोकांना?
तुम्ही सपोर्ट केला, दिला ना, आता दिला ना, काढून दिला ना का नाही?
ते कशाला ठेवले मग तिथे?
सकाळी जे काही सगळं प्रकरण झालं आपण तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही लाईव्ह मध्ये ते सर्व देखील नक्कीच बघा. बदलापूरमध्ये मराठी भाषेवरून आता हा वाद जो आहे आपल्याला पेटलेला दिसतोय. मराठी भाषेवरून पण पेटलाय आणि त्यापेक्षा सगळ्यात महत्वाचं म्हणजे एका कर्मचाऱ्याला जो आहे परप्रांतीयाने मारहाण केलेली आहे आणि त्याचमुळे कुठेतरी हे वातावरण आता तीव्र आक्रमक झालेलं आपल्याला बघायला मिळत आहे. फेरीवाला मुक्त जे आहे तिथला परिसर करण्यात यावा असं सांगण्यात येत आहे, मात्र तरी सुद्धा जे फेरीवाले आहेत ते जागा सोडायला तयार नाहीयेत. बदलापूर पश्चिम रेल्वे स्थानकाजवळ आपण आता आलेलो आहोत. पुन्हा एकदा इथे जे आहे आता जे काही अतिक्रमण असेल ते हटवण्याचा प्रयत्न केला जातो आहे. याच गाडीमध्ये आपण जर बघत असाल तर एवढे जे आहे सगळं काही जप्त करण्यात आलेलं आहे. फेरीवाल्यांचा जो काही माल होता तो सगळा काही जप्त करण्यात आलेला आहे. अजून जे आहे आंदोलन आता आंदोलन नाहीये, मात्र मनसे आता रस्त्यावर उतरलेली आहे आणि मनसे सोबतच केएमटीसीच्या कर्मचाऱ्याला मारहाण केली, त्याचमुळे जे आहे आता कुरगाव बदलापूर नगर परिषद देखील जे आहे आपल्याला तीव्र ऍक्शन मोडवर आलेली दिसते. इथून सर्व जे काही फेरीवाले आहेत फळं वगैरे जे आहे ते सगळं हटवण्यात येत आहे. आता तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. बघा, म्हणजे इतकी मजाल पोहोचली आहे आता केडीएमसी अधिकारीला सुद्धा जुळत नाही. हो, तुम्ही पहिल्याचा जो व्हिडिओ आहे तो सगळ्यांनी तो व्हिडिओ बघा. त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे आपण जर बघत असाल तर त्या व्हिडिओमध्ये जे मनसे जे आहेत ते परप्रांतीय भैयाला चोप देताना आपल्याला बघायला मिळत आहेत. तिथे बघूया आपण आता काही नुकसान होणार नाही याची देखील काळजी घेतली जाते. मात्र कित्येक वेळेला असं करणार, मात्र ज्या वेळेला असे काही अतिक्रमण होतात त्यावेळेला खूप जे आहे फळं असू द्या, भाज्या असू द्या, त्यांचं नुकसान होताना आपल्याला बघायला मिळतं. पण तरी सुद्धा वारंवार जे आहे फेरीवाले स्टेशन परिसरामध्ये दुकान लावताना आपल्याला बघायला मिळतात. आता सुद्धा जर आपण बघत असाल तर आता देखील जे आहेत तिथपासून इथपर्यंत म्हणजे पूर्ण ट्रेन पासून इथपर्यंत संपूर्ण जे काही फेरीवाले आहेत ते हा जो परिसर आहे तो फेरीवाला मुक्त करा असं सांगण्यात येत आहे.
मॅडम, तुम्ही इथे समोर बघू शकता, इथून 10 मीटरच्या समोर इथे तुम्हाला स्टेशन दिसेल, इथे रिक्षा स्टँड दिसेल आणि इथे एवढं अतिक्रमण झालेलं आहे, इथे लोकांना जे पायी चालतात त्यांना पायी चालायला सुद्धा जागा नाही आहे. आज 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 सकाळी जो इथे प्रकार घडला त्याच्यानंतर मनसेची टीम इथे आल्याच्या नंतर, आम्ही इथे आल्याच्या नंतर आम्ही आज कर्मचारीला त्यांना इथे बोलून आता हे सगळं सगळं इथे अतिक्रमण आम्ही साफ करून घेतोय.
एक साधा प्रश्न आहे, या ठिकाणी जास्त परप्रांतीय दिसतात आपल्याला की मराठी माणसं?
सर्व परप्रांतीय आहे, सगळे बाहेरून आलेले मुलं आहेत ते आणि हे यांची आराआरी एवढी आहे की मराठी माणसावरती डायरेक्ट हल्ला करायला बघताय. आज सकाळी तुम्ही जो बघितलाय, जो व्हिडिओ आलाय तुमच्याकडे, त्याच्यामुळे ते डायरेक्ट त्यांच्या आपल्या मराठी माणसावरती हात उचलतात आहे. एक तर म्हणजे सामान्य माणूस आहे त्याचा तर जाऊ द्या, जे नगरपालिकेचे अधिकारी आहेत त्याच्यावरती ते हात उचलतात आहे.
रेल्वे सुद्धा ऍक्शन मोडवर जी आहे आपल्याला पालिका बघायला मिळते, परंतु आता जे आहे मुख्य अधिकारी देखील या ठिकाणी दिसत.
कधीच नाही, कधीच नाही, काहीच नाही मॅडम, तुम्ही स्वतः बघताय. आज सकाळपासून 2 तासानंतर त्यांचे अधिकारी आले, त्यांच्या अधिकाऱ्याला मारल्याच्या नंतर ती त्यांचे वरिष्ठ अधिकारी 2 तासांनी पोहोचले आहेत. काही इथे नगरपालिका इथे काही त्यांना नगरपालिका त्यांना चालवते.
बघा, आपण जर बघत असाल तर या ठिकाणी मनसे जे आहे त्यांचं असं म्हणणं आहे की स्वतः जे आहे नगरपालिकाच या हप्ते घेत असतील आणि हे जे फेरीवाले आहेत त्यांना चालवत असावी, त्याचमुळे जे आहे 2 तास होत आले, आता 1.5 ते 2 तास झाले, मात्र कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यावरती हल्ला झाला, त्यांना मारहाण करण्यात आली, तरी सुद्धा या ठिकाणी कुठेही मुख्याधिकारी असू द्या किंवा मुख्य अधिकारी जे आहेत आपल्याला का दिसत नाहीये असंच मनसेचे जे आहे त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे. दादा, आता देखील जे आहे आपण या ठिकाणी फेरीवाले मुक्त करण्याचा प्रयत्न करतायत, परप्रांतीय काय आहेत आता कॉपरेट करतात की कसं आहे त्यांचं?
नाही नाही, परप्रांतीय जे होते ते आता पळालेले आहेत. त्यांना फोन अगोदरच आलेला आहे. जी गाडी उचलायला आलेली आहे त्यांनी अगोदरच यांना वाटते खबर दिली, त्यामुळे परप्रांतीय सगळे पळालेत. हे मराठी लोक आहेत, काही जे हातावरती पोट भरणारे आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना त्रास द्यायचा आमचा हेतू नाहीये. पण हे जे परप्रांतीय जे आहेत, जे मराठी माणसाला त्रास देतात, त्यांच्यावर कारवाई आम्ही आता हे 7 दिवस सतत चालू ठेवणार आहे.
तर सतत जे आहे 7 दिवस आम्ही अशीच कारवाई आता जी आहे ती सुरू ठेवणार आहोत असं सांगण्यात आलेलं आहे. इथे आपल्याला मनसेचे अजय शेट्टी जे आहेत ते देखील आपल्या सोबत आहेत आणि त्यांनी आपल्याला ही माहिती दिली आहे की आता कंटिन्यू जे आहे आम्ही 7 दिवस अशीच जी आहे कारवाई चालू ठेवणार आहे. परंतु मात्र मराठी जो माणूस आहे त्याला त्रास देण्याची त्यांना आम्ही अजिबात त्रास देत नाहीये, आम्ही त्यांना व्यवस्थितपणे समजावून सांगतो आहे. परंतु परप्रांतीय भैयांची जी मजुरी या ठिकाणी सुरू आहे ती कुठेतरी कमी करण्यासाठी आता मनसे पुढे आलेली आपल्याला बघायला मिळते. तुम्ही हा लाईव्ह कुठून बघत आहात आम्हाला तेही नक्कीच सांगा. चला, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असेल. धन्यवाद मॅडम, धन्यवाद. अजून कोण आहे? हे सगळे कायमस्वरूपी झाले तर चांगले. नेहमी फक्त मनसेने हे काम हाती घ्यावे आणि बाकी सगळे सत्ताधारी पक्ष. ओके, धन्यवाद प्रशांत सर प्रतिक्रिया दिल्याबद्दल. आपण जर बघत असाल तर आता देखील आपल्याला खूप जे आहे त्या ठिकाणी परप्रांतीयांनी जे आहे परप्रांतीय फेरीवाल्यांची जागा आपल्याला बघायला मिळते. आणि एक एक मिनिट जागा द्या, जागा द्या. त्याच्या महिला आहेत त्या आतून देखील हात उचलताना आपल्याला बघायला मिळत आहेत. केएमडीसीच्या कर्मचाऱ्यांवर जे आहे हात उचलत आहेत. मात्र या ठिकाणी आपण जर बघत असाल तर महिला ज्या आहेत त्या आक्रमक झालेल्या आपल्याला बघायला मिळत आहेत.
चला उचला उचला पटापट.
खालून उचला ते बरोबर होईल सगळं. या उचलून सगळं. त्याला बाजूला काढा.
ए साईड लावा रे, साईड लाव ना.
नुकसान होत आहे.
हा? ए चले
दादा सारखा
काय लावा इकडं? काय गाडी
केएमडीसीच्याच कर्मचाऱ्यांवर जे आहे या ठिकाणी हल्ला केला जातोय.
फुटपाथवर लावायचं नाही तुम्हाला. तुम्हाला सांगितलं ऑलरेडी, फुटपाथ लावायचं नाही म्हणून.
सर्व नुकसान होताना जे आपल्याला बघायला मिळत आहे. मात्र
उधर से हाथ डालो,
डालो इधर से एकदम उधर सर.
हो कदम साहेब, फुटपाथच्या खालती लावलं.
ए
हा,
टाका एकदम.
फुटपाथच्या खालती लावलं का मी?
फुटपाथला कॉपरेट केलं त्याला. त्याला आम्ही नेहमी येऊन सांगतो, लावू नको खाली इथं.
फुटपाथवरती जे आहे त्यांनी लावलेलं आहे या ठिकाणी आणि त्यांना सांगितलं होतं की या ठिकाणी जे आहे फळभाज्याच्या गाड्या लावू नका, मात्र तरी सुद्धा जे आहे कोणी ऐकलं नाही आणि त्याचमुळे आता हे अंगावर येत आहेत.
बाबा तो अंगावर येतोय बघा.
कर्मचाऱ्यांच्या आता अंगावर येत आहे मॅडम, कर्मचाऱ्यांच्या अंगावर येत आहे.
हा कर्मचाऱ्यांच्या जे आहे या ठिकाणी अंगावर येताना आपल्याला फळ विक्रेते बघायला मिळत आहेत.
फायदा आला का? हा,
अरे तू ऐकत नाही ना, तुला 100 वेळा सांगून सुद्धा.
काय ऐकत नाही? फुटपाथच्या खालती लावलं, फुटपाथच्या खालती लावलंच नाही मी.
तुला किती वेळा बोललो फुटपाथवर लावायचं नाही. अरे फुटपाथवर आहे तो.
हा मग हो, इतकं लावतात ते पुढचे मोठे वाट आवाज समोर बघा.
मग अरे तू काय करतो? तू वेगळं नाही करत.
हा, इतकं लावलं, हे काढून टाका, हे काढून टाका.
हे काय बांधून ठेवलंय खाली? हे काय बांधलंय खाली तू? काढून टाका काय आम्हाला का तुझा आम्ही?
अधिकाऱ्यांशी वाचू नको, अधिकाऱ्यांशी वाचू नको.
वाचू नको ना, मी उचलतो बोललो ना.
गप्प असतो का? मागे घ्यायचं होतं तुला, गप्प सांगत होते ना.
मी म्हणलो का?
अरे
हे शब्द वाईट बोललो का?
तू वाचू नको, धक्काबुक्की नाही करायची.
माझा मी एक शब्द बोललो ना. तुम्ही पाट्या माझा धंदा पाडला, तुमचा भला होईल का? हा, लोकांचे पैसे घ्या, लोक भैया बंगाला हप्ते घ्या तुम्ही.
प्रत्येक वेळा त्याला एवढं समजवलं.
आम्ही हप्ते देत नाही ना. भैया बंगालाचे हप्ते घ्या.
काय बोलतो बघा आता तुम्हाला. हप्ते घ्या बोलतो पाहिजे.
हा, भैया बंगालाचे हप्ते घ्या. हे मागास फुटपाथवरती आम्ही फुटपाथवरती लावा.
हत्ती घ्या बोलत आहेत ते आपण जर बघत असाल तर
अरे हे कोणी बांधलं? हे बांधलं कोणी?
हे हे काढून हा, हे काढून टाकतो मी आता तुमच्या समोर.
बांधलं कोणी हे? का बांधलं तू? का बांधलं रस्त्यावर?
तुम्ही बोला ना, तू काढा, मी काढतो ना ते.
कदम साहेब, इथे जेसीबी पाहिजे आपल्याला, काहीच नाही दिसता कामा.
हे बंगालीचे हप्ते घ्या तुम्ही. डेली व्हिडिओ काढून पाठवतो शिवसाहेबांना.
आपण जर बघत असाल तर या ठिकाणी आपण त्यांना प्रयत्न करूया.
4 महिने झाले सांगतो रोज येऊन मी उचलायला. ऐकतात काही लोक?
तुमचा पोट भरला का माझा लॉस करून मला सांगा. तुमचा पोट भरला का?
आम्ही काय तुमच्या ह्याच्यावर पोट भरायला आलोय?
हा, तुमचा पोट भरला का? तुमचं मन समाधानी झालं का? हा, काय लोकांचा लॉस पण तुमचा सगळ्या तुला वाटोल होईल. आमचं वाटोल करण्याचं वाटोल होईल. आमचं वाटोल करण्याचं वाटोल होईल. खावा तुम्ही.
बिनकामाची केस होईल.
यशो बापरे,
लोकांचे पैसे खावा तुम्ही, भये बंगालला घेतात, तुम्हाला काढून टाकताल. आम्ही घेत नाही ना, कृती करतोय.
आता ऐक सांग, आता तू आला होता ना कैवारी म्हणून, आता तेवढा ऐक.
हा उचला, सगळे उचला. आता
यशो गप असतो का?
माझा लॉस झालाय.
हा.
हा त्यांच्या एवढा महागाचा माल येतो का, स्वस्त माल आहे का? स्वस्त आलतं बोललो तर मी त्या दिवशी मी अख्खा माल उचलला मी अख्खा. हा ताई, त्या दिवशी मी अख्खा माल उचलला. ते आलते हे भैये बंगाली ना, तुला खोटं नाही बोलत. हे बघ इथे एवढं लागतो मोतीबाग टावरच्या समोर धंदा आणि ते पण मोठे बागडे.
दादा, दादा, मला एकच सांगा, तुम्ही आता बोललात तुम्ही हप्ते देता, तुम्ही हप्ते कोणाला देतात?
हा हा आम्ही देत नाही, आम्ही देत नाही म्हणून आमचा माल उचलतात.
कोण कोण हप्ते घ्यायला येते?
हा सगळे हप्ते घेतात. हे कोण साजूक तुपातला नाहीये, कोण साजूक तुप सगळे सगळे.
अधिकारी घेतात?
अहो 6,000 पगार आहे ना, ते दिवसाला 5-5 क्वार्टर पितात. कुठून पैसे आणतात लोकांचे हप्ते?
तुमच्याकडे पण येतं कोणी मागायला?
आम्ही देत नाही, आम्ही स्थानिक आहे. मी लहानाचा नागडा पेलो मार्केटमध्ये, तेव्हापासून धंदा करतोय. हा हे हप्ते घेतात ना, त्यांच्याबरोबर धंदे लागतात. हे इतकं लागतात धंदे असे. मोतीबाग टावरच्या समोर जायचा आणि बाकडे बघायचे तुम्ही. हा मोतीबाग टावर समोर. काही तुझं नाव मला नंबर दे, तुला संध्याकाळी 6 वाजता मी दाखवतो कसे बाकडे लागतात.
घेते सगळे तर कशाला मोठी मोठी हप्ता घेते आणि हे करते आणि इकडे
हा तुला मी 6 वाजता दाखवतो कसे हप्ते धंदे घेतात आणि कसे हप्ते घेतात. हा
पण ऐका ना, तुम्हाला वाटतं का की स्टेशन परिसरामध्ये जे आहे या ठिकाणी रस्त्यावरती यायला पाहिजे असं वाटतं?
आम्ही स्थानिक आहे, आम्ही 14 नंबर वार्ड मध्ये लहानाचा मोठा आलो ताई. माझा धंदा आतापासून नाही, माझा वय 36 आहे. माझी आई 50 वर्षापासून धंदा करते. तर जुना गेट होता, जुन्या गेटच्या बाजूला धंदा होता आमचा, तेव्हापासून धंदे करतो. आम्ही कोणाला लुटत नाही, लबाडत नाही. मग आम्ही धंदा नाही कमवून नाही खायचं. आम्ही कोणाची राखी टाकायचे, हा कोणाचे पाकिट मारायचे, कोणाचा गळा कापायचा का?
कचरा केले धंदा, भैया लोक कचरा केले हप्ता घेते भैया लोक जवळ कचरा केले भैया लोक सगळे धंद्याचा वाट लावून सोडले.
हा हा मी उचलतो ना. हा हे बंगाली 30 ते 40 गाड्या लागतात ताई.
बा
संध्याकाळच्या 8 वाजता येऊन बघा तुम्ही, 30 ते 40 गाड्या लागतात भैये बंगाल्यांच्या. तेव्हा यांचे काय झोपलेले असतात का? हे झोपलेले असतात. माझा लॉस तो यांचा फायदा आला का? यांचा वाटतो होईल.
तिकडे बघा, तिकडे 15 गाडी लावते म्युन्सिपाल्टी ये भैया लोक, तवा नाही येत नाही.
माझा लॉस झाला नाही. यांच्या ऐकत जाऊ दे मला.
8 वाजता ये ना तुम्ही.
आपण जर बघत असाल तर या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे की त्यांचं खूप नुकसान झालेलं आहे. मराठी बांधव आहेत ते आणि त्यांचं म्हणणं आहे की परप्रांतीय भैया जे आहेत त्यांनी रस्त्यावरती अतिक्रमण करतात आणि त्याचमुळे जे आहे त्यांच्यासारख्यांना देखील या ठिकाणी त्याचा भुर्दंड जो आहे तो भरावा लागतो आहे.
आम्ही स्थानिक धंदा नाही केले तर कोण करणार मला सांगा?
स्थानिक जे मराठी बांधव आहेत त्यांनी नेमकं कुठे जायचं असं जे आहे त्यांचं म्हणणं आहे. आपण जर बघत असाल या ठिकाणी
सांगितलं पण नाही उचलायचं करून बिना सांगता आमचा माल पूर्ण उचलून उचलून टाकलाय. आमचे लेकरं बाळे ह्यांच्यावरतीच आहे, ह्यांच्यावर आम्ही जगतो. कष्ट करून देत नाही हे लोक.
अर्थात मला एक सांगा, नगर परिषदेच्या माध्यमातून नेहमी कारवाई केली जाते. इथे बसू नका सांगितलं जातं, फुटपाथ अडवू नका सांगितलं जातं.
ते लोक काय म्हणते?
नाही, ऐका ऐका ना, फेरीवाला क्षेत्र इथे लिहिलेलं आहे तरी तुम्ही इथे बसता.
हा.
हक्काची जागा मिळावी यासाठी तुम्ही नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांसोबत खरं तर भांडलं पाहिजे. काय सांगाल, आज अधिकाऱ्यांवरती अनेक फेरीवाले धावून जात आहेत.
अनेक फेरीवाले असेच नाही जाते मॅडम. अगर तुम्हाला कारवाई करायची तर नियमानुसार करा. ते म्हणजे फुटपाथ वरती बस.
कोण असं बोलले तुम्हाला फुटपाथ वरती बसा?
फुटपाथ वरती बसू नका. आम्ही फुटपाथ वरती नाही बघायला गेलो तर ना तुम्ही आमच्यासाठी जागा द्या.
तुमचं
अगर आम्ही त्या जागेवरती नाही बसलो तर आमच्यावरती कारवाई करा. आमचे लेकरं काय खाणार? तुम्ही देणार का आमच्या लेकरं? तुम्ही आमच्या मुलांना शिक्षणाला पैसे देणार का? तुम्ही आमच्या घरी राशन पुरवठा करणार का? हा, ते सर्व करायला तुम्ही मान्यता नाही देते. आणि जे आम्ही कष्ट करून आमच्या पायातून रक्त पडण्यापर्यंत आम्ही इथे परत आमचा डायरेक्ट माल तुम्ही उचलून.